नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रुस्तमे हिंद सप्तहिंद केसरी bakasur याचे आगामी नियोजन. रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल हे मैदान मौजे शिरवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला सप्तहिंद केसरी bakasur दिसणार आहे. मागील मैदानामध्ये bakasurचा अचानक पैरा कॅन्सल झाला आणि सर्वांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली की नक्की bakasurला झाले काय, परंतु काही वेगळ्या कारणास्तव bakasur त्या मैदानामध्ये पळाला नाही आणि अचानक पैरा कॅन्सल झाला. परंतु रविवारच्या या मैदानामध्ये नक्की आणि नक्की bakasur पळणार आहे. त्या मैदानाचे स्वरूप असे आहे. प्रथम क्रमांक शाईन गाडी, द्वितीय क्रमांक रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांक रोख रक्कम पंचवीस हजार रुपये, चौथ्या क्रमांकासाठी रोख रक्कम पंधरा हजार रुपये, पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम अकरा हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम सात हजार रुपये, तर सातव्या क्रमांकासाठी रोख रक्कम पाच हजार रुपये अशी आहे. तर आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मौजे शिरवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील मैदानामध्ये आपण पाहूयात की कशा प्रकारे bakasur मैदान गाजवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.